एवढे खेकडे पकडलेले बघू शकता. तर खेकडे पकडून घेतल्यात, आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
तर बघू शकता याच्यामध्ये काढून घेतल्यात आपण ते खेकडे. तर बघू शकता अशा प्रकारे बांधायचं असतं ते गळाला लावायला.
तर बघू शकता आमचे खेकडे बांधून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता आमची टूप फुगून झालेले आहे. बघू शकता अशा प्रकारे राहायला पाहिजे ते पाण्यामध्ये. तर जेव्हा मरळ जाईन खायला त्याला तर ते याला अडकणार. तर बघू शकता आपल्याला मरळ भेटलेले आहे. तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो.
तर तुम्ही बघू शकता मोठ्या साईजचा मरळ मासा लागलाय आपल्या दावणीला
आणि पकडलेला आहे पप्पांनी.
तर बघू शकता पाठीमध्ये ओतून घेतलेत आम्ही ते मासे.
मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण मरळ मासे कशा प्रकारे पकडले जातात आणि त्याला कोणता चारा लावायला लागतो, तो कशा प्रकारे लावतात तो चारा बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता इकडे येऊन पोहोचलेलो आम्ही. तर तिकडे वरती पापा पकडतात खेकडे, तर तिकडे जाऊन दाखवतो पापांना भेटली का नाही ते. वरती जाणार आहे. तर बघू शकता इथं पप्पा आहे, बघू त्यांना भेटलेत का नाही ते खेकडे. तर बघू शकता खेकडे भेटलेले आपल्याला दोन. तर आधी दोन पकडून ठेवलेले आणि ते एक बिळामधून पकडलेले. बघू शकता तीन खेकडे पकड. तर बघू शकता याच्यामध्ये खेकडे पकडून ठेवल्यात. तर जिवंत राहण्यासाठी हे करावं लागतं, याच्यामध्ये जिवंत राहतात खेकडे. तर हे खेकडे पकडल्यात ते मरळीचा चारा आहे, बघू शकता हे गाळाला लावणार आहे आपण खेकडे.
तर बघू शकता खेकडे पकडून घेतल्यात आम्ही या. तर आपल्याला अजून पकडायच्यात खेकडे. तर हा मरळीचा चारा आहे बघू शकता. तर हे गळाला लावायच्यात आपल्याला खेकडे. बघू शकता अशा बारक्या साईजचे खेकडे पकडायच्यात. तर मरळीचा चारा आहे हो. तर बघू शकता बिळामधून खेकडे पकडायला लागतात ते. तर बघू शकता खेकडे पकडलेले आम्ही. तर असंच खेकडे पकडत पकडत तिकडे वरती जाणार आहे. तर वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तर किती खेकडे भेटतात ते आपल्याला. तर तुम्ही बघू शकता तिकडून पकडत आलो आम्ही खालून इकडं. तर आम्हाला एवढे खेकडे सापडल्यात बघू शकता. आणि अजून इकडं वरती जाणार आहे आम्ही खेकडे पकडायला. तर बघूया आपल्याला किती भेटतात ते. तर बघू शकता इथं पाणी पडत आहे कशा प्रकारे.
तर कसलं बाहेर दिसत आहे शकता पाणी तुम्ही. तर तिकडं पप्पांकडे जाऊन बघूया त्यांना किती खेकडे भेटलेत ते. तर बघू शकता बरेचसे खेकडे भेटलेले त्यांना. तर ते आता याच्यामध्ये ठेवून घेणार आहे आम्ही. तर इकडून दगडा खालून बघायचं आपल्याला भेटतात की नाही ते. तर बघू शकता पप्पा बघत चाललेत खेकडे भेटतात का नाही ते. मी या दगडाखाली बघणार आहे खेकड भेटते का नाही ते आपल्याला. तर बघूया. तर बघू शकता इथं खेकड आहे. तर बघू शकता खेकड आहे त्या दगडीखाली.
तर बघू शकता पकडलेले ते या साईजच्या खेकडे आपल्याला पकडायच्या सगळ्या. तर मी या दगडाखाली बघणार आहे आपल्याला खेकडे भेटतात की नाही ते. तर बघूया आपण. तर बघू शकता त्याच्या खाली खेकडे होते त्या. तर बघू शकता या दोन खेकडे भेटल्यात आपल्याला त्या दगडाखालून. तर तुम्हाला दाखवण्यासाठी इथं ठेवलेले आहे, बघू शकता. आम्ही भंडारी डोंगराच्या खाली आलेलो आहे खेकडे पकडायला. तर तिकडे जाणार आहे आता दुसऱ्या वाड्याला. तर तिकडे जाणार आहे, पप्पा दिसतात तुम्हाला बघा त्या साईडला पप्पा आहे, तिकडे जाणार आहे आम्ही. तर बघू शकता इकडे जाणार आहे खाली आणि तिथून वरती जाणार आहे खेकडे पकडत. तर बघू शकता इकडे येऊन पोहोचलेलो आम्ही. तर या साईडने वरती जाणार आहे बघत बघत. तर बघा आपल्याला खेकडे भेटतात की नाही ते. तिकडे दुसऱ्या वाड्याला पकडलेले आपण थोड्या, आणि या वाड्याला बघू आपल्याला खेकडे भेटतात की नाही ते. तर तुम्ही बघू शकता खेकडे तर आहे इकडं, पण बारीक साईजचे आहे. तर आपल्याला बारीक साईज नाही पकडायची जास्त, त्याहून थोडी मोठी साईज पकडायची आहे आपल्याला. तर इकडे जाऊन बघूया आपल्याला त्याच्याहून मोठी साईज भेटते का नाही ते. तर इथं बघूया आपण या दगडाखाली. तर बघू शकता इथं खेकडे शकता इथं खेकडे आणि या साईजच्या आपल्याला खेकडे पकडायच्यात. तर तुम्ही बघू शकता इथं बारक्या साईजचे खेकड बसलेले. तर बघू शकता कशी बसलेले ते, इकडून थोडं थोडं पाणी येत आहे आणि ते त्याच्यामध्ये बसलेले आहे. तर ती बारक्या साईजची आहे, त्याच्यामुळे आपण नाही घेणार तिला. तर तुम्ही बघू शकता इथं मोठा खेकडा आहे आणि आपल्याला मोठा पण नाही लागत, तर आपल्याला लागते मिडियम साईजचे खेकडे. तर हे पण नाही घेणार आपण, ह्यो मोठा येईल. तर बघू शकता, तर बघू शकता तो चावून राहिलाय. तर आपण त्याला खाली सोडणार आहे. तर बघू शकता हा लय मोठा आहे खेकडा, तर आपल्याला मीडियम साईज लागते. तर बघू शकता आम्ही येऊन पोचलोय गाडीपाशी आणि एवढे खेकडे पकडलेले बघू शकता. तर खेकडे पकडून घेतल्यात. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बांधणार आहे ते आणि कशा प्रकारे गळा लावतात ते. तर बघू शकता येऊन पोचलोय घरी आम्ही. तर बघू शकता खेकडे आणि याच्यामध्ये ओतून घेणार आहे आम्ही. तर बघू शकता याच्यामध्ये काढून घेतल्यात आपण ते खेकडे आणि आता बांधून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकता सिमेंटची पिशवी कापून घेतलेली आहे, तर त्याचा द्वारा काढणार आहे आपण. तर बघू शकता काढलेलं आहे आणि पप्पा बांधतात. तर बघू शकता अशा प्रकारे बांधायचे खेकडे. तर बघू शकता अशा प्रकारे बांधायचं असतं ते गाळाला लावायला. तर बघू शकता आमचे खेकडे बांधून झालेले आहे. तर तुम्हाला नदीला जाऊन दाखवतो कशा प्रकारे ते गाळाला लावतात ते. तर बघू शकता नदीला येऊन पोचलेलो आहे आम्ही आता आणि टूप फुगून घेणार आहे. तर एक फुगलेले आहे आणि एक फुगून घेतोय बघू शकता. तर पप्पा फुगून घेतात टूप. टूप फुगल्यावर आपण पाण्यामध्ये उतरणार आहे, तर दाखवतो तुम्हाला नंतर.
तर तुम्ही बघू शकता आमची टूप फुगून झालेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे बांधून घ्यायची, तर त्याच्यावर बसता आलं पाहिजे आपल्याला. तर पाण्यामध्ये उतरल्यावर दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता आम्ही पाण्यामध्ये आलेलो आहे आणि त्या साईडला आम्ही दावणी लावणार आहे. दावणी कशा लावायच्या आणि त्याला खेकड कशी लावायची ते तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता इथून आम्ही वरती जाणार आहे लावत. तर इथून बांधून वरती घेणार आहे ते लावत लावत दावण. तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता इथं आपण बांधून घेतली दावण आणि इकडं जाणार आहे लावत, बघू शकता. तर पप्पा चालले तिकडं आणि या गळाला खेकड लावायचे. तर तुम्हाला दाखवतो खेकड कशी लावणार आहे ते. तर बघू शकता पप्पांनी खेकड घेतलेली आहे आता आणि गळाला कसं लावते ते दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. तर ते आपण बांधून घेतलेली आहे ना सुतानी, तर त्याच्यामध्ये अडकवायचं आहे गळ. तर बघू शकता लावून घेतलेले अशा प्रकारे गळा लावायचं ते आणि पाण्यामध्ये सोडायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे राहायला पाहिजे ते पाण्यामध्ये. तर जेव्हा मरळ जाईन खायला त्याला तर ते याला अडकणार आहे. तर ही दावण लावलेली आहे. दावण म्हणजे जसं काय एक ट्रॅप लावलेला आहे मरळींसाठी. तर आपल्याला असेच खेकडे लावत लावत वरतीपर्यंत जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता गळापाशी चांगली जागा करून घ्यायची आणि मग तिथं खेकड लावायचे. तर बघू शकता जागा करून घेतलेली आहे आणि खेकड लावलेले आहे, बघू शकता गळाला. तर अशा प्रकारे आपण सगळे खेकडे लावल्यात आणि बघू शकता इथं वरती आपले दावण संपलेले आहे आणि तिकडं वरती जाऊन लावणार आहे दावण. तर तिकडं वरती गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला कुठं लावणार आहे ते दावण. तर तिकडून खालून आम्ही आलेलो आहे वरती. तर इथून वरती आपण दावण लावणार आहे. तर तिकडं वरती जाणार आहे लावत. तर ही इंद्रायणी नदी आहे, बघू शकता तुम्ही. इंद्रायणी नदीला आपण आलेलो आहे दावणी लावायला. तर तिकडं खाली लावली तशाच प्रकारे दावण लावून घ्यायचे आपल्याला इकडून. तर बघू शकता आम्ही दावण लावून बाहेर निघालोय आणि आपण तिकडे दावणी लावल्यात, बघू शकता.
एक तिकडं लावले खाली
आणि एक त्या साईडला वरती लावलेले. तर उद्या येऊन बघूया आपण मासे भेटतात की नाही ते. हे जे दावणी लावलेले आहे ते आपण मरळी माशासाठी लावलेले.
तर बघू शकता त्या काठीला अशा प्रकारे परत गुटाळायची असते दावण. तर परत गुटाळून घेतोय, बघू शकता पप्पा. इकडे तर आपल्याला काही भेटलं नाही, वरती जाऊन बघूया आपण भेटते की नाही ते.
तर तुम्ही बघू शकता तिकडून खालून आलोय आपण दावणवर काढत. तर बघू शकता आपल्याला मरळ भेटलेले इथं. तर मोठ्या साईजची तर नाही भेटली, बारक्या साईजची मरळ भेटलेली बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता इथे एक आपल्याला मरळ मासा भेटलेला आहे. तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो, बघू शकता.
तिकडे भेटली त्याच्याहून थोडी मोठी साईज भेटलेली. तर बघू शकता एक दावण काढून झालेली आहे आमची आणि आता जाणार आहे तिकडं वरती दावण लावली तिकडं. तर तिकडं जाऊन बघूया आपल्याला काय भेटते का नाही ते. तर बघू शकता तिकडं पप्पा गेले आतमध्ये दावण सोडायला. तर आपल्याला हे पण दावण काढून घ्यायचे, जशी ती खालची दावण काढलेली आहे ना तशी जी पण काढून घ्यायचे. तर बघू शकता इथं दावण वाकलेली आहे आपले. तर बघूया तिथं मरळ आहे का नाही ते. बघू शकता मोठ्या साईजचा मरळ मासा आहे. तर बघू शकता मोठ्या साईजचा मरळ मासा आहे, तो आता पप्पा पकडणार आहे. तर बघू शकता तर बघू शकता पकडलेला आहे पप्पांनी मासा तो. तर बघू शकता जबरदस्त असा मासा भेटलेला आहे आपल्याला मोठ. तर बघू शकता आपल्याला मोठ्या साईजचा मरळ मासा भेटलेला आहे तो आणि पकडलेला आहे पप्पांनी. तर बघू शकता आपली दावण काढून झालेली आहे आणि या दावणीला एक मासा भेटलेला आहे आपल्याला मोठ्या साईजचा. आणि तिकडे जी खाली लावलेली होती दावण त्याला दोन मासे भेटलेले, ते जरा बारीक साईजचे होते.
तर आमच्या दावणी काढून झालेले आहे आणि आम्ही आता चाललोय बाहेर. तर बाहेर गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता पाण्यातून बाहेर निघलेलो आहे आता आम्ही. तर बघू शकता तिकडं पप्पा टुपाची हवा घालून घेतात. तर ती हवा घालून घेणार आहे घरी आम्ही टुपा. तर तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो आपल्या दावणीला लागले ते मासे. तर बघू शकता येऊन पोचलेलो आहे घरी आणि जे आपल्याला दावणीला मासे लागलेले ते दाखवणार आहे तुम्हाला आता. तर बघू शकता पाठीमध्ये ओतून घेतलेत आम्ही ते मासे. तर बघू शकता हे आपल्याला दावणीला लागलेले.
तर एक मोठ्या साईजचे मरळ आहे आणि दोन बारखनले आहे, बघू शकता तुम्ही.